नमस्कार. आपल्या हक्काबद्दल माहिती असणं म्हणजे आपल्या सुरक्षिततेची हमी असणे. आजपासून आपण दररोज अगदी सोप्या भाषेत भारतीय संविधान आणि कायद्यांमध्ये महिलांना कोणते हक्क मिळाले आहेत ते समजून घेणार आहोत. शिवसेनेच्या लाडकी सून अभियानाच्या संविधान आणि स्त्री शक्ती या मालिकेत मी सिद्धी सावंत आपले स्वागत करते. सुरुवातीला जाणून घेऊयात महिलांचे हक्क म्हणजे नेमकं काय. महिलांचे हक्क म्हणजे फक्त कागदोपत्री नियम नाही, हे तुमच्या सन्मानाने जगण्याचा, सुरक्षिततेचा, स्वतःचा निर्णय घेण्याचा आणि आर्थिक स्वातंत्र्याचा अधिकार आहे. भारतीय संविधानाचे कलम चौदा, पंधरा, एकवीस आणि एकोणचाळीस प्रत्येक महिलेला समान वागणूक, भेदभावापासून संरक्षण, सन्मानाने जगण्याचा आणि समान वेतनाचा अधिकार देतात. म्हणजेच कुणालाही घरात, कामाच्या ठिकाणी किंवा समाजात तुमच्यावर अन्याय करण्याचा अधिकार नाही. आता आपण माहिती घेऊया आपल्या काही मूलभूत अधिकारांविषयी. सुरक्षिततेचा हक्क. कौटुंबिक हिंसाचार कायदा दोन हजार पाच, ज्याला कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण कायदा दोन हजार पाच असेही म्हणतात, हा महिलांना घरात होणाऱ्या कोणत्याही प्रकारच्या शारीरिक, लैंगिक, भावनिक किंवा आर्थिक शोषणापासून संरक्षण देतो. यात शारीरिक, लैंगिक, भावनिक आणि आर्थिक छळ यांचा समावेश होतो, ज्यामुळे पीडित महिलेचे आरोग्य, सुरक्षा धोक्यात येते. न्यायालय आरोपीला पीडित महिलेच्या विरोधात कोणत्याही प्रकारची हिंसा करण्यापासून रोखण्याचा आदेश देऊ शकते, ज्यामुळे तिला तिच्या कामाच्या ठिकाणी जाण्यापासून रोखले जाऊ शकत नाही. कलम एकोणीस नुसार पीडित महिलांना तिच्या सामायिक घरात राहण्याचा अधिकार आहे, ज्यामुळे तिला घरातून बाहेर काढले जाऊ शकत नाही. कायद्याच्या कलम वीस नुसार पीडित महिलेला आर्थिक मदत मिळण्याचा अधिकार आहे. कलम बावीस नुसार आरोपीने केलेल्या कौटुंबिक हिंसाचारामुळे झालेल्या मानसिक छळ आणि त्रासासाठी महिलांना नुकसान भरपाई देण्याचे निर्देश दिले जाऊ शकतात. कामाच्या ठिकाणी सुरक्षित वातावरणाचा हक्क. लैंगिक छळ प्रतिबंध कायदा दोन हजार तेरा नुसार कार्यालयामध्ये होणारा कोणताही छळ हा कायद्याने दंडनीय अपराध आहे. प्रत्येक आस्थापनेमध्ये अंतर्गत तक्रार निवारण समिती असणे बंधनकारक आहे. कार्यालयात आपल्यासोबत एखादी अनपेक्षित घटना घडली असेल तर आपण घटना घडल्यापासून तीन महिन्यांच्या आत तक्रार करणे गरजेचे आहे. समान हक्क व वारसाचा हक्क. हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पन्न हिंदू, बौद्ध, जैन आणि शीख धर्माच्या व्यक्तींसाठी मालमत्तेच्या वारसा हक्काचे नियमन करतो. या कायद्याने स्त्रियांना मालमत्तेत अधिकार दिले, ज्यामुळे त्यांना वारसा हक्काने मालमत्ता मिळते. या कायद्यातील काही प्रमुख तरतुदीमध्ये मुलामुलींमध्ये मालमत्तेचे समान वाटप आणि स्त्रियांच्या मालमत्तेवरील स्वतंत्र हक्क यांचा समावेश आहे. या कायद्यानुसार स्त्रियांच्या मालकीची मालमत्ता ही त्यांची स्वतंत्र संपत्ती मानली जाते आणि तिच्यावर तिचा पूर्ण हक्क असतो.
हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पन्न कलम सहा नुसार जर मृत व्यक्तीने मृत्यूपत्र केले नसेल तर मालमत्ता पत्नी, मुले, मुली यांच्यामध्ये समप्रमाणात विभागली जाते. आर्थिक स्वातंत्र्याचा हक्क. आर्थिक स्वातंत्र्याचा हक्क म्हणजे प्रत्येक व्यक्तीला, विशेषतः प्रत्येक महिलेचा आपल्या कमाईवर, नोकरीवर, व्यवसायावर, संपत्तीवर आणि स्वतःचा अधिकार असणे.
आर्थिक निर्णयांवर.
याचा अर्थ महिलेला तिच्या इच्छेनुसार नोकरी, व्यवसाय किंवा उद्योजकता करण्याचा अधिकार आहे. तिने कमावलेले पैसे कुठे वापरायचे, कसे वापरायचे, किती बचत करायची याचा निर्णय घेण्याचा अधिकार तिलाच आहे. कोणीही महिला जे पैसे कमावते ते जबरदस्ती काढून घेणे, तिला नोकरी करू न देणे, खर्चावर नियंत्रण ठेवणे हे सर्व आर्थिक अत्याचार आहेत. महिलांना या अत्याचारापासून संरक्षण देण्याची तरतूद संविधानात केलेली आहे. महिलांसाठी विशेष आर्थिक योजना, कर्ज, स्वयंसहाय्यता गट, उद्यमिता योजना यांचा लाभ घेणे हा त्यांचा अधिकार आहे. कायद्याची माहिती म्हणजे शक्ती. ही माहिती मिळवून आपण आपल्या सखींना शक्तिशाली बनवूया. दररोज अशीच नवीन माहिती घेत राहूया आणि महिलांनाही जागरूक बनवूया. हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि पुढचा भाग पाहायला विसरू नका. जय हिंद.